समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील नागाचे कुमठे विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी संतोष भीमराव मांडवे उर्फ पप्पू पैलवान यांची बिनविरोध निवड झाली आहे. चेअरमन पदासाठी सूचक म्हणून दुर्गेश किसन कोळी हे होते, तर धनाजी सदाशिव नलवडे यांनी अनुमोदन दिले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून दाजी खताळ यांनी काम पाहिले. त्यांना सचिव अमित बाळासाहेब घारगे आणि क्लार्क अप्पा देवकर यांनी सहकार्य केले. या निवडीवेळी सोसायटीचे संचालक माजी chairman Mahadev Krishna Mandve, vice chairman Sunil Hindurao Phadtare, संचालक संतोष दामू मांडवे, भीमराव यशवंत मांडवे, तुकाराम पांडुरंग फडतरे, अनंत शिवराम शिकरे, ज्ञानदेव वसंत गुरव, संचालिका सुरेखा हिंदुराव मांडवे यांची प्रमुख उपस्थिती होती. या निवडीवेळी सत्काराला उत्तर देताना विद्यमान चेअरमन पैलवान संतोष मांडवे म्हणाले की, आमची सोसायटी सर्वांना बरोबर घेऊन चालणारी सोसायटी आहे. संस्थेचे कर्ज वाटप चांगले असून शासनाच्या चुकीच्या कर्जमाफी धोरणामुळे कर्जदार सभासदांमध्ये संभ्रम निर्माण होत असून मागील काळात केलेल्या कर्ज वाटप वसुलीवर भर देणार असून सर्व कर्जदार सभासदांनी सहकार्य करण्याचं आवाहनही केलं आहे. तसेच संस्थेच्या सभासदांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवून संस्था प्रगतीपथावर नेणार असून सातारा जिल्हा बँकेच्या सहकार्यानं सोसायटीच्या माध्यमातून सर्व सभासद शेतकऱ्यांना कर्ज वाटप करून शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देणार आणि जास्तीत जास्त सभासद संख्या वाढवणार. संचालक भीमराव मांडवे म्हणाले की, नवनिर्वाचित चेअरमन यांनी सर्वांना विश्वासात घेऊन पारदर्शक कामकाज करून संस्था नावारूपास आणण्याचं सूचक विधान केलं आहे. नवनिर्वाचित चेअरमन पैलवान संतोष मांडवे यांनी बिनविरोध निवड झाल्याबद्दल ज्येष्ठ कार्यकर्ते धर्माजी मांडवे, खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, सरपंच लता गलंडे, उपसरपंच रणजित फडतरे, हिंदुराव मांडवे, दीपक मांडवे, शशिकांत मांडवे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर ग्रामस्थांनी अभिनंदन केलं आहे. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, नागाचे कुमठे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.